नमस्कार, मी Radhika Redkar. खूप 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 म्हणजे खूपच दिवसांनी भेटते तुम्हाला. म्हणजे मध्ये मी म्हटलं होतं ना, केव्हा जेव्हा मला आतून असं काहीतरी तुमच्याशी बोलावंसं वाटेल तेव्हा मी निश्चित तुमच्याकडे येणार आहे म्हणून, तसं मला आज वाटतं आहे. याचं कारण ललिता पंचमी. नवरात्र सुरू आहे, आज पाचवी माळ आहे आणि ललिता पंचमीचा दिवस आहे. मी तुम्हाला सांगितलं असेल, बऱ्याच जणांना माहिती असेल की मी कोल्हापूरची आहे. कोल्हापूर म्हणजे अंबाबाईचं शक्तिपीठ, त्यामुळे तिथे हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. रोज अंबाबाईची वेगळी पूजा असते. नंतर महाराजांचं जे देऊळ आहे भवानी मातेचं, तिथेसुद्धा पूजा केली जाते. आणि आणखी एक तुम्हाला गमतीची गोष्ट मी सांगितली की नाही, माझ्या लक्षात नाही आहे, खूप दिवसांनी भेटते म्हणून, पण आणखी एक देवी आहे तर त्र्यंबोली. तिला कोल्हापूरवासी मायेनी टेंबलाबाई म्हणतात. टेंबलाबाई म्हणजे अंबाबाई, भवानी, टेंबलाबाई अशा किती तर ह्या टेंबलाबाईची ललिता पंचमीला काय असते, मोठी जत्रा असते. लहानपणचं माझं कोल्हापूर मी सांगते, आत्ताचं नाही. आत्ता मला कोल्हापूर सोडून जवळजवळ 60, 55 वर्ष तरी झालेली आहे, त्यामुळे त्यातला फरक नाही सांगत आहे मी, माझ्या कोल्हापूरचं सांगते. ललिता पंचमीला काय असतं की अंबाबाई आणि टेंबलाबाई या दोघी बहिणी आहेत. आणि काय झालं की काहीतरी कारणाने त्या दोघींचं भांडण झालं. बहिणी बहिणी, सिबलिंग रायव्हलरी, तर त्याप्रमाणे त्यांचं काहीतरी भांडण झालं आणि टेंबलाबाई रुसली आणि गावाच्या बाहेर, मला नाहीच तुझ्या गावात राहायचं असं म्हणून तिकडे एका टेकडीवर, टेंबलाबाईची टेकडी, तिथे गेली. रुसली ती. आता अंबाबाई रोजच्या तिच्या याच्यामध्ये होती, पण आजच्या नवरात्र बसल्यानंतर तिला आपल्या बहिणीची फार आठवण झाली की अरे आपली बहीण तिकडे रुसून जाऊन गावाबाहेर जाऊन बसली, आपण जाऊन तिला मनवलं पाहिजे, तिला भेटलं पाहिजे. अशा ह्यानी अंबाबाईच्या देवळातून त्या दिवशी पालखी निघते आणि पूर्ण गाव ओलांडून ती त्या टेकडीवर जाते. आमच्या लहानपणी ती खरीच टेकडी होती, छोटासा डोंगर म्हणानात, पण टेकडी होती. आणि तिथे सगळं म्हणजे वाजंत्री सकट, वाजंत्री म्हणजे आजचा DJ नव्हे हां, आजचं वाजंत्री हे करून त्याच्यानंतर भालदार चोपदार सगळे बडे लोक असे चालत पूर्ण गाव ओलांडून तिथे यायचे. आणि मग दुपारी 12 वाजता या दोघी बहिणी भेटायच्या, म्हणजे दोन पालख्या भेटायच्या. तर त्यावेळेला तिथे कोहळा, मला माहिती नाही का कोहळा फोडतात, मला त्यातलं काही हे माहिती नाही आहे, पण तिथे तो फोडला जायचा आणि तो घेण्यासाठी ही झुंबड असायची. आणि मग तिथे जत्रा भरायची. आता हे आहे म्हणून, नवरात्र आहे म्हणून तिथे जत्रा भरायची. आणि रस्त्यातून आजूबाजूच्या खेड्यातून येणारे खूप लोक, बायका बायका तर मी सांगू का तुम्हाला, अक्षरशः रूप त्यांचं म्हणजे बघावं, देवीचीच रूपं वाटावी तशी. एरवी त्या बायका भलं मोठं कुंकू लावतात, नाकात नथ असते, डोक्यावरून पदर, टोप पदरी लुगडं. त्या दिवशी तर काय बघायलाच नको, अगदी आणखी छान हातात कुंकवाचा करंडा घेऊन रस्त्यातून नुसत्या बायकांचे जथ्थेच्या जथ्थे तिथे जात जात असतात. अर्थात कोल्हापूरकरसुद्धा अतिशय प्रेमळ, त्यामुळे जागोजागी पाणपोई खोललेली हे केलेली असायची. बायका तिथे बसून त्यांना हळदी कुंकू लावायच्या, त्या यांना लावायच्या. असं करून ती सगळी जत्रा टेंबलाबाईला जाऊन पोचायची. देवीचं दर्शन व्हायचं. कोणी ओट्या भरायच्या, कोणाचं नवस असायचं, कोणी आपल्या बाळाला पहिल्यांदाच देवीच्या पायावर घालायला आणलेलं असायचं. अशी ती खूप छान मजा असायची. आणि मग त्या जत्रेमध्ये पाळणे असायचे, नेहमी जे जत्रेमध्ये असतं ते सगळं सगळं तिथे असायचं. तो तुम्हाला मला सांगायची गंमत एक अशी आहे की आम्ही शाळेत होतो ना, म्हणजे मी 11वीला होते, 65 सालची गोष्ट आहे, 1965 सालची, 65. तर आम्हाला त्या वर्षी ना व्हॉलेंटियर म्हणून त्या जत्रेमध्ये सगळ्यांना होमगार्ड्सना वगैरे मदत करायला म्हणून काही मैत्रिणींना पाठवलेलं होतं. आम्ही सगळ्या मुली मिळून गेलो होतो तिकडे. चालतच जायचं. पूर्वी काय बस बीस काय असं नव्हतं, सायकल नव्हती. आपल्या दोन पायाच्या टांगा करून तिथे जायचं आणि मग कोण हरवलं आहे का, कोणाला काही मदत हवी आहे का, असं ते काम एवढंसंच असायचो. आम्हाला त्या 15 वर्षाच्या मुलींना काय त्या एवढ्या ह्याच्यात, पोलीस असतात, होमगार्ड्स असतात, पण आपली ते एक सेवा देवीची अशा ह्यानी शाळा पाठवायची आम्हाला. तर तिथे मग आम्ही ते काम करायचो आणि थोड्या वेळानं आम्हाला प्रचंड तहान लागायची. आणि मग तिथे पूर्वी कुठे आताचं छान छान आईस्क्रीम नसायचं, असा किसून गोळा तो घ्यायचा, चोखायचा, तहान भागायची आमची. परत कामाला लागायचो आम्ही. परत थोड्या वेळाने कुणाला तरी तहान लागली, मला फार घसा कोरडा पडला आहे घसा, चला सगळ्यांनाच तहान लागायची. असं करत करत आम्ही थोडं काम आणि जास्त गोळे असा एक तो कार्यक्रम ठेवलेला होता. आणि शेवटी तो गोळेवाला वैतागला, ए पोरीनो जाता का नाही आता गपचूप, आता हा 10वा गोळा, परत आलात की नाही तुम्हाला बघा बडवीनच, आता आलात तर बघा. आणि मग तेव्हा आमचं ते गोळे खाणं संपलं आणि आम्ही खरंच मनापासून ती ड्युटी केली आणि घरी आलो. अर्थातच 10 बर्फाचे गोळे एक 4 तासात खाल्ल्यानंतर जे काय व्हायचं ते आमचं झालं. घसा धरला. दुसऱ्या दिवशी बऱ्याचशा मुली ॲबसेंट, त्यामुळे नंतर त्यानंतरच्या काळामध्ये आधी आईकडून ओरडून घेतलं आणि त्यानंतर हेडमिस्ट्रेसच्या समोर अतिशय गरीब अशा आम्ही उभं राहून त्यांच्याकडूनही ओरडून घेतलं. तर ही आज मला आठवण झाली. मला असं वाटलं की तुमच्याशी शेअर करावी, कारण काय आहे, गंमत तुम्हाला पण वाटणारच आहे, तुम्हाला तुमच्या आठवणी येणार आहेत लहानपणी आपण कसा दंगा केला होता तो. तर आज ललिता पंचमीच्या दिवशी मला ही आठवण आली, तुमच्याशी शेअर करावी म्हणून मी केली. हां, तर कसं वाटतं मला कळवा, तुमच्याही काहीतरी गोष्टी असतील तर. आणि माझ्या काही इथे मैत्रिणी झालेल्या आहेत, त्यांना तर फार बरं वाटेल की मी बोलते म्हणून, आणि मलाही त्यांचे कॉमेंट्स आले की फार बरं वाटेल, मैत्रीच झाली आहे इथे. तर ललिता पंचमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्र, दसरा, दिवाळी आणि पुढचे सगळे दिवस तुम्हाला आनंदाचे, सुखासमाधानाचे आणि ऐश्वर्याचे जावोत हीच प्रार्थना देवीकडे. धन्यवाद.